मंत्री गुलाबराव पाटील यांच्या पाळधी गावात दोन गटात झालेल्या वादाचं रूपांतर जाळपोळ या घटनेत झालंय. या ठिकाणी तणावपूर्ण शांतता असली तरी खबरदारीचा उपाय म्हणून सकाळी 6 वाजता या ठिकाणी संचारबंदी लागू करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेत पोलिसांनी रात्रीच काही संशयितांना ताब्यात घेतलंय. गावात शांतता असून कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन देखील पोलिसांनी केलंय. अंतर्गत वादातून दोन गटात वाद झाला असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. पाळधी पोलीस ठाण्यात अज्ञात 20 ते 25 लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. उद्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही संचारबंदी लागू असणार आहे. अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी व एकमेव चलमूर्ती असलेली आई तुळजाभवानीच्या शाकंभरी नवरात्र महोत्सवानिमित्त 31 डिसेंबर रोजी सायंकाळी अभिषेक समाप्तीनंतर मंचकी निद्रेस प्रारंभ झालाय. ही मंचकी निद्रा 7 जानेवारी 2025 पर्यंत असणार आहे. त्यानंतर पहाटेच्या सुमारास देवीची मूर्ती सिंहासनावर प्रतिष्ठापना केली जाईल व दुपारी 12 वाजता घटस्थापना करून आई तुळजाभवानीच्या शाकंभरी नवरात्र महोत्सवाचा प्रारंभ होणार आहे. टोमॅटोची पांगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील पांगरी गावात शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले. टोमॅटोनं भरलेल्या उभ्या पिकांवर रोटवेटर फिरवण्याची शेतकऱ्यांवर आता वेळ आली आहे. पिकवलेल्या टोमॅटोवर पांढरे डाग पडत असल्यानं बाजारात टोमॅटो 2 रुपयाला प्रति किलो दराने विकला जातोय. शेतकऱ्यांचा लागवड खर्च निघत नसल्यानं टोमॅटोवर रोटवेटर फिरवल्यानं शेतात लाल चिखल पाहायला मिळतोय. या गावातील 60 ते 70 शेतकऱ्यांचा सुमारे 30 ते 40 लाखांचा लागवडी खर्च व सुमारे 1.5 ते 2 कोटींच्या वर उत्पादनावर पाणी फेरले. या आर्थिक फटक्यामुळे शेतकरी आता हवालदिल झाल्याचं पाहायला मिळतंय. प्रशासनानं तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
हे आम्ही 2 महिन्याखाली टमाट्याचं पीक लागवण केली होती. याचा एकंदरीत एकरी आमचा 50 ते 60 हजार रुपये खर्च झाला. दरवर्षीचा विचार जर केला तर हा 2 लाख रुपयाचं आमचं पीक होतं साधारण. पण यावर्षी वातावरणाने एक तर आमचा खर्चामध्ये बी दीडपट वाढ झाली आणि हा व्हायरस एक कंपनीचा आला आहे की बाहू कंपनीचं आमचं रोप होतं. यावर्षी यांनी जास्त अटॅक झाला. दरवर्षी आम्ही टोकिता बी लावतो, त्या बी कंपनीचा असाच इन्फेक्शन रोग येत होता. त्याच्यामध्ये म्हणून आम्ही यावर्षी व्हरायटी चेंज केली, पण या बी व्हरायटीमध्ये भरपूर आमचं नुकसान झालं. त्याच्यामुळे आम्हाला हे दुर्दैवानं रोटर करायची पाळी आली. याच्यामध्ये आमच्या सर्व गावामधून जवळपास 70 ते 80 एकर टमाट्याचे प्लॉट आहेत. सर्व शेतकऱ्याचं याच प्रकारे हाल झालेत.
साधारणतः आता आपल्या गावातील किती नुकसान झालं असेल?
आमच्या गावामध्ये जवळपास 70 ते 80 एकर प्लॉट आहेत. सर्वांचं एकंदरीत 1.5-1.5, 2-2 लाख रुपये एकरचं म्हणजे 1 कोटी 1.5 कोटीच्या वर नुकसान झालेलं आहे.
आणि तुमची काय मागणी आता?
शासनानं या 2 कोटी नुकसानीचं काहीतरी आम्हाला सर्व शेतकऱ्यांना भरपाई म्हणून काहीतरी मदत करावी, ही आमची सर्व शेतकऱ्यांची शासनातर्फे विनंती आहे.
नववर्षाच्या स्वागतासाठी पुण्याच्या FC रोडवर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठी तरुणाईची गर्दी पाहायला मिळाली. हजारोंच्या संख्येनं तरुण तरुणी या ठिकाणी सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पुण्यातील FC रोडवर पाहायला मिळाले. हातात लाल रंगाचे फुगे घेऊन 12 वाजता फुगे हवेत सोडत नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आलं. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी राज्यातील अनेक मंदिरांमध्ये भाविकांची प्रचंड गर्दी दिसून येते. मुंबईतील प्रसिद्ध असलेल्या सिद्धिविनायक मंदिरात पहाटेपासूनच हजारो भाविकांनी गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी गर्दी केली आहे. वेगवेगळे संकल्प घेऊन नवीन वर्षाची सुरुवात भाविक देवदर्शनाने करत आहेत. यासाठीच भाविकांची मोठी गर्दी दिसत आहे. मुंबईच्या प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिरात काही भाविक पहाटेपासूनच मंदिरात हजर झाले, तर काहींनी रात्रीच्या पार्टीनंतर थेट सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं. पहिली आरती अनुभवण्यासाठी काही भाविक रात्रीची शेवटची लोकल पकडून आल्याचं चित्रही होतं.
श्री गजानन महाराज की जय. माझं नाव अश्विनी वैभवराव जाधव. मी वर्धेवरून आलेली आहे. आम्ही मंगळवारीच आलेलो आहो. आम्ही दर्शन वगैरे घेतलं. इथली स्वच्छता, इथली शांतता वगैरे बघून माझं मन खूप प्रसन्न झालेलं आहे. मी गजानन महाराजांची खूप मोठी भक्त आहे. मी वयाच्या 2020पासूनच त्यांची पोथी वगैरे त्यांचं खूप खूप असं माझ्या त्यांच्यावर खूप अशी माझी श्रद्धा वगैरे आहे आणि माझी या गजानन महाराजांवर खूप श्रद्धा आहे.
काय साकडं घातलं तुम्ही?
आणि मी लग्नानंतर पहिल्यांदाच माझ्या मुलासोबत आणि माझ्या हजबंडसोबत पहिल्यांदाच आलेली आहे आणि माझं मन खूप प्रसन्न झालेलं आहे.
काय साकडं घातलं?
की मुलगा झाल्यानंतर मी पहिल्या दर्शनासाठी इथेच येईल म्हणून मंदिरामध्ये.
माझे नाव मीनाक्षी संदीप भोपळे. आम्ही नागपूरला राहतो. गेली 5-6 वर्षापासून आम्ही महाराजांच्या नित्य दर्शनाला येतो आणि मुख्य गोष्ट इथले सेवेकरी, इथली स्वच्छता आणि गजानन महाराजांचा आशीर्वाद आमच्या नेहमी सोबत असतो. आम्हाला त्याचा अनुभव आलेला आहे बऱ्याचदा आणि इथे आलं की मन प्रसन्न होते, म्हणून आम्ही ते
नववर्षानिमित्तानं काय साकडं घातलं?
साकडं म्हणजे सगळ्यांना सुखी आणि समाधानी राहू दे, बस एवढंच सगळ्या महाराजांचरणी प्रार्थना आहे. बाकी त्यांचा आशीर्वाद असतोच नेहमी सोबत.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील MIDC Waluj परिसरात कामगारांना आरोग्य सुविधा मिळवून देण्याकरिता निर्माण करण्यात आलेले हॉस्पिटल सध्या प्रदूषणाच्या विळख्यात सापडले आहे. ESIC हॉस्पिटलच्या लगत असलेल्या बंद बस स्थानकाला ग्रामपंचायत स्थानिक प्रशासनानं कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड केल्यानं याच बंद स्थानकात राजरोसपणे कचऱ्याची विल्हेवाट लावली जाते.
नमस्कार, मेरा नाम है डॉक्टर परमेश्वर स्वामी। मैं ये डीसी वालूस का इंचार्ज हूँ। ये पीछे जो लोग कचरा जलाते हैं, करीबन 2-3 सालों से है और इससे बहुत सारा धुआं निकलता है, पोल्यूशन होता है। यहाँ पर ओपीडी में हर दिन करीबन 250 तो 300 मरीज आते हैं। ऑलरेडी वो पेशेंट खुद बीमार रहते हैं, उनको अगर ऐसा धुएं वाला हवा मिल गया तो उनका बीमारी और बढ़ता है। और वही और हम भी यहाँ जितने लोग काम करते हैं, हम यहाँ हमारा खिड़की तक खुला नहीं कर सकते इस, क्योंकि वो धुएं से हमको भी बहुत तकलीफ होती है। तो मेरा एक निवेदन है कि ये जो कचरा जलाना बंद करना चाहिए जल्द से जल्द, क्योंकि इसके ऊपर ये अस्पताल है, पेशेंट को बहुत परेशानी झेलनी पड़ रही है। और हमारा भी जो यहाँ के डॉक्टर्स है, हमारे जो स्टाफ है, उनका भी हेल्थ धोखे में आ रहा है।
नव्या वर्षाच्या निमित्तानं प्रति पंढरपूर मानल्या जाणाऱ्या संत नगरी शेगावात भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाली आहे. मंगळवारपासूनच हजारोंच्या संख्येने भाविक शेगावात दाखल झालेत. नवीन वर्ष आनंदात जावं यांसाठी श्रींचे भक्त दाखल झालेत. हजारोंच्या संख्येनं आलेल्या भक्तांना महाप्रसादाची आणि दर्शनाची चोख व्यवस्था देण्याचा प्रयत्न संस्थांच्या वतीनं करण्यात आलाय. सरत्या वर्षाला निरोप देत नवीन स्वप्न, नवीन आशा, नवीन उमेद व नाविन्याची कास धरत नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी अनेकांनी संत नगरी शेगाव गाठून श्रींच्या चरणी माथा टेकला. नवीन वर्षाच्या निमित्तानं आज 100 किलो झेंडू, शेवंती अशा विविध फुलांचा वापर करून आकर्षक अशी सजावट मंदिरात करण्यात आली आहे. फुलांच्या सजावटीनं नववर्षाचं स्वागत विठ्ठल मंदिरात होत आहे. तर या निमित्तानं 5000 नग संत्र्यांचा वापर करून फळांची देखील सजावट केली आहे. त्यामुळं फळ आणि फुलांमध्ये हे रूप नवीन वर्षाच्या प्रारंभी प्रत्येक भाविकांनी, प्रत्येक प्रेक्षकांनी घर बसल्या मनात साठवावं यासाठी आज विठ्ठल मंदिरातून आम्ही आपणास दर्शन घडवत आहोत.
मी प्रदीप प्रकाश ठाकूर, आळंदी सोळू येथील रहिवासी आहे. गेले 8 ते 9 वर्ष झालं पांडुरंगाची सेवा देत आहे. पांडुरंगाच्या कृपेने. खरं तर विठ्ठल रुक्मिणी हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे आणि त्यांची सेवा देणं हे खरं तर आमच्या भाग्याचं आहे. परंतु त्यांच्याच कृपेमुळे 8 ते 9 वर्ष आपल्याला ही संधी मिळत आहे. यावर्षी आम्ही प्रामुख्याने संत्रा ह्या 5000 फळे मागवली नागपूरवरनं आणि त्याची सजावट ही देवाचरणी अर्पण केलेली आहे. सजावट खरं म्हणता येणार नाही, हा महानैवेद्यच म्हणावा लागेल की ज्याचं जे लोकांना वाटता येतं नैवेद्य स्वरूपात आणि प्रसाद म्हणून तो लोकांना खाता येतो आणि घेता येतो. तर हे आम्ही दरवर्षी करतो. साधारण 8 ते 9 वर्ष झालेले आहे हे करत असताना. काय भावना आहे? या निमित्ताने एकच भावना असते की आपल्या कुटुंबाला सुखसमृद्धी मिळावी व सर्व जो समाज वैष्णवांचा मेळा या नगरीत येतो त्यांना सुखसमृद्धी मिळावी आणि नवीन वर्षाचे स्वागत हे परमार्थाने व्हावं ही यामागची भावना असते. आमच्या मुला मुलींना 31 डिसेंबरला कुठेही हॉटेलला न जाता विठ्ठलाच्या चरणी लीन होण्याचे वेध लागावे दरवर्षी, ही या निमित्ताने भावना असते.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मातोश्री आशाताई पवार यांनी आज पंढरपुरातील विठुरायाचं दर्शन घेतलं. तसंच पवार कुटुंब पुन्हा एकत्र येण्यासाठी त्यांनी देवाला साकडं देखील घातलंय. वर्षभरात शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील असं साकडं त्यांनी यावेळेला विठुरायाला घातलंय.
छान मागितले आशीर्वाद देव माझ्या दादाला, सर्वांना चांगलं चांगलं वर्ष सुखी सुखी जाऊ दे.
घरातले सगळे वाद संपू देत देवा.
संपू दे देवाला सांगितलं, पांडुरंगाला दाराच्या मागची सगळी जाऊ दे.
आता या पद्धतीने सगळीकडनं संवाद सुरू व्हायला लागले.
हो, तो करून.
लवकरात लवकर या वर्षात व्हावं असं वाटतंय. शरद पवार आणि अजितदादा एकत्र यावे.
हो हो, वाटते.
पांडुरंग गाराणं ऐकणार.
हो हो, ऐकणार.
अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.